भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट. आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट. आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाय श्रीहरी. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाय श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्होपात्राला देवानं मंदिरात जागा दिली. एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्होपात्राला देवानं मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई त्यांचे अभंग ऐकुनी मन आनंदित होई. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई त्यांचे अभंग ऐकुनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी.